जगदगुरु नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानतर्फे तामसा येथे रक्तदान शिबिराचे आयोजन. जगदगुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हदगाव तालुका सेवा समितीच्या वतीने तामसा येथील छत्रपती शिवाजी चौक येथे शिवजयंतीचे औचित्य साधून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रभरातून जवळपास 1 लाख दात्यांचे उद्दिष्टे जवळपास पूर्ण होत आले. शिबिरात विधानसभा अध्यक्ष भाजपा हदगाव श्री निळू पाटील तसेच श्री रमेश घंटलवार माजी जिल्हा परिषद सदस्य तसेच संप्रदायातील जिल्हा प्रसिद्धी प्रमुख श्री रॅपनवाड काका, जिल्हा कर्नल श्री संतोष मुळावकर, तालुका अध्यक्ष श्री संतोष कणोजवार, तालुका युवा प्रमुख Shri Uddhav Kawale, camp PRO Shri Pandurang Topalwad, तालुका प्रमुख अमोल नरवाडे, कॅप्टन प्रकाश शिंदे, तालुका सचिव राजेंद्र नरवाडे, तालुका सामाजिक प्रमुख अंबोरे, वायफना सेवा अध्यक्ष दिगंबर दुगाळे, सेवा प्रमुख गंगाराम शिंदे, मारुती दुगाळे, बालाजी कवळे, बालाजी दुगाळे, बाबुराव पुयड, हरिहरण, गोविंदराव शिंदे, उत्तम मानकरी, गोविंद टोपलवाड, मनोहर कदम, प्रकाश सूर्यवंशी, भागवत नरवाडे, पांडुरंग नरवाडे, विठ्ठल गडदे, नामदेव साखरे, रमेश शिंदे, शेषराव कदम, सुखसेना वटाणे, माजी महिला तालुका अध्यक्ष रेखा मुळावकर, जनगणना प्रमुख नारायण शिंदे आदी यावेळी उपस्थित होते. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी भगवान कदम, हदगाव, जिल्हा नांदेड.
विभूषित जगद्गुरु स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज आणि पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या प्रेरणेने आज आपल्या तामसानगरीमध्ये भव्य दिव्य असा महारक्तदान शिबिर आयोजित केले होते आणि या शिबिरामध्ये आज ना भूतो न भविष्य असे या दाते मिळाले आणि इथं आपल्याला 104 दाते मिळाले. आणि खरोखरच आज आपल्या तालुक्यातील सर्व कमिटी व जिल्हा कमिटीने आपल्याला सहकार्य करून आणि संपूर्ण सेवा सत्संग केंद्रातून आपल्याला भरपूर दाते आणून देऊन या ठिकाणी शिबिरात सहकार्य केले आहे.
आमच्या गुरुमाऊलींनी जे काही संकल्प केलेला होता, आम्हाला जे काही आदेश दिला होता, आम्हाला आदेश या ठिकाणी 100चं टार्गेट होतं, तर खरोखरच माऊलींनी ते आमच्याकडून 100चं टार्गेट या ठिकाणी करून घेतलं आणि आज जवळपास 104 जणांनी या ठिकाणी रक्तदान करून अतिशय छान असं सहकार्य केलं. त्याचबरोबर जिल्हा कमिटी, तालुका कमिटी अतिशय छान असा प्रतिसाद आणि त्याचबरोबर महिलांचा सुद्धा प्रतिसाद, हा खास प्रतिसाद महिलांचा सुद्धा या ठिकाणी लाभलेला आहे. या ठिकाणी बऱ्याचशा महिलांनी सुद्धा अतिशय छान असं रक्तदान करून सहकार्य केलेलं आहे.
अतिशय सुंदररित्या पार पडले व तसेच सर्व भाविकांनी, भाविक भक्तांनी सर्वांनी सहकार्य केलं व सर्व व्यवस्थित आनंदात पडलं. खरोखरच स्वामीजीच्या रक्तदान हे कुण्याही फॅक्टरीत बनत नसून आजकाल रक्ताची खूप आवश्यकता पडत आहे आणि आपले स्वामीजीचा मंत्र पण आहे की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा. एवढं बोलतो आणि श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव अनंत श्री विभूषित जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या दिव्य प्रेरणेने सर्व महाराष्ट्र, संपूर्ण राज्य या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तसंच आमच्या नांदेड जिल्हा हदगाव तालुका तामसा येथे अतिशय सुंदर असं 104 रक्तदान बाटल्या झालेत आणि याच्यामध्ये सर्वच युवांचं महत्त्वाचं रोल याच्यामध्ये झालेला आहे. आणि आमचे PRO, या कॅम्पचे PRO Hoiraj भाऊ, तसेच आमच्या तालुक्याचे युवा प्रमुख कवळे साहेब, उद्धव कवळे भाऊ, तसेच वडगावचे हरिभाऊ आणि सचिन पवार यांनी अतिशय सुंदर अशी मेहनत घेतली आणि हे कॅम्प सक्सेस करण्यामागं अतिशय मोलाची कामगिरी केली. त्या सर्वच माऊलीचे छावे यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. श्री गुरुदेव.